काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे शिष्य परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे लिखित श्रीमहाराजांनी बाबांना असे घडविले या आठवणी स्वरूपातील पुस्तकाचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे सांगतात, केशवरावांनी महाराजांना प्रश्न विचारला, महाराज, शहाणा कोणाला म्हणावं व विद्वान कोणाला म्हणावे? त्यावर महाराज म्हणाले, पांढऱ्या कपड्यावर डाग पडला तर विद्वान कसा पडला याचाच विचार करील आणि शहाणा तो काढून टाकील आणि तो पुन्हा पडू नये याचा विचार करेल. विद्वान काय करेल? डाग कसा पडला इथेच थांबेल, कसा पडला याचाच खल करीत बसेल, डाग तसाच राहील. हा फरक आहे शहाणा आणि विद्वानामध्ये. शहाणा काय करेल? आधी डाग काढेल आणि पुन्हा पडणार नाही याची काळजी घेईल. हा फरक. अवघड विषय जो सोपा करून सांगतो तो शहाणा आणि सोपा विषय जो अवघड करून सांगतो तो विद्वान. लक्षात ठेवायला अगदी सोपं आहे आपल्याला. आता पुढचा प्रश्न सांगतो. काय सांगतो? हजरजबाबी म्हणजे असं की फोडणीसारखं महाराज उत्तर देत असत. केशवरावजींचं काय व्हायचं? त्यांना जे काही कूटप्रश्न असायचे त्यांना ते अडायचे. प्रश्न अडायचे ते बघायचे प्रयत्न करून आपल्याला याचं उत्तर सुचतंय का म्हणून, तरीसुद्धा सुचायचं नाही. तेव्हा मग ते प्रश्न टिपून ठेवायचे की बुवा हे अडलंय, हे विचारलं पाहिजे. आता महाराजांना खाली जाऊन विचारायचं, वेस्टर्न फिलॉसॉफीबद्दल अडायचं. त्याची उत्तरंसुद्धा त्यांना महाराजांकडून मिळाली. त्रिकालज्ञ असल्यावर काय तिथे प्रश्नच नव्हता. सगळी उत्तरं त्यांना मिळाली. कसाही कूटप्रश्न असू दे, त्याचं उत्तर महाराज ताबडतोब सोप्या भाषेत आणि यांना गुदगुल्या होतील अशा शब्दात देत असत. त्यामुळे जी म्हणून यांनी मानच तुकवायची. अरे काय आहे काय, हे ज्ञान येतं कसं? तेव्हा एकदा केशवराव म्हणाले, महाराज, मी एवढे कूटप्रश्न आपल्याला विचारतो, आपण याचं लगेचच कसं उत्तर देता?
त्याच्यावर महाराज काय म्हणाले? केशवराव, अहो मी लगेच उत्तर देत नाही, मला वेळ मिळतो. आता या बोलण्याचा अर्थ त्यांना कळला नाही, मलाही कळला नाही. वेळ काय मिळतो? प्रश्न विचारल्याबरोबर उत्तर मिळत असेल तर वेळ कुठे मिळाला? तसं केशवरावजी काय म्हणाले? आपण काय म्हणता, मला काहीही बोध होत नाही. वेळ मिळतो याचा अर्थ कळला नाही. महाराज मार्मिकतेने काय म्हणाले? केशवराव, असं बघावं, जेव्हा पहिल्यांदा ती अडचण किंवा शंका येते ना आणि तुम्ही टिपून ठेवता तेव्हापासून वेळ मोजावा. तुम्ही ती शंका टिपून ठेवता आणि मग रात्री माझ्याकडे येता. कितीतरी वेळ मला मिळतो, मी तोपर्यंत तयारी करतो, त्यामुळे लगेच उत्तर देतो, असा मला वेळ मिळतो. त्यावरून मला केशवराव पुढे असं म्हणाले, बापूसाहेब, यावरून एक लक्षात घ्यायचं, प्रत्येक विचार जो आपल्या मनात येतो तो इथे कडकट्ट होतोय आणि मनात जेव्हा फालतू विचार येतो तेव्हा मनाला दाबावं, अरे इथे कडकट्ट होतंय बघ बाबा. आणि असा अभ्यास केल्यावर फालतू विचार बंद होतील. याचा मला फार उपयोग झाला. फालतू विचार कसे सोडावे याच्याकरिता मी हे आपल्यापुढे मांडतोय. आपणही असंच करावं. अरे इथे कडकट्ट होतंय मना, नको फालतू विचार करू. लगेच तिथून फालतू विचार निघून जातोच. असा या आठवणींचा उपयोग झाला. मला पुष्कळ वेळ मिळतो याचा काय अर्थ आहे? सर्वज्ञ असतात ते, त्यांचा काय प्रश्न आहे? मला वेळ मिळतो हे किती मार्मिकतेने महाराजांनी दाखवून दिलं. नंतर केशवरावजींनी विचारलं, महाराज, प्राध्यापकाची आपल्या मते व्याख्या काय? स्वतः ते प्राध्यापक होते ना, तर प्राध्यापकाची व्याख्या काय म्हटल्यावर महाराज काय म्हणतात बघा. विनोद हं, विनोद आहे हा, बरं का. सांगू का माझी व्याख्या? जी गोष्ट सोप्या शब्दात 10 मिनिटात सांगता येते ती 45 मिनिटं जो सांगतो तो प्राध्यापक. तो तसं का सांगतो? त्याला अनुभवच नसतो. इकडलं वाच, तिकडलं वाच, सगळं गोळा कर आणि पुन्हा कडकट्ट कर, म्हणून ते अवघड होतं. जे वाचतो त्याचा अनुभव नाही, मग ते अवघडच होणार. जिथे अनुभव नाही तिथे ते त्रासाचंच होणार, अवघडच होणार. हे थोडंसं विनोदाचं झालं. नंतर त्यांनी सलगीचा प्रश्न विचारला. हजरजबाबीपणावर बोलतायत ते. थोडा सलगीचा प्रश्न विचारला. 26 जानेवारीला पदव्या जाहीर होतात. अमक्याला ही पदवी, तमक्याला ती, पद्मभूषण, पद्मविभूषण, अमकं तमकं, कुणाला पदक, ही सगळी प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी होतात. तो जसा प्रसंग असतो ना, जरासा तसाच हा प्रसंग, ही आठवण आहे जी मी पुढे सांगणार आहे. असो.
साधक हो, परमपूज्य श्री बाबा बेलसरे यांनी श्री महाराजांना आपण भाऊसाहेबांना त्यांच्यातला कोणता गुण बघून जवळ केलत असा प्रश्न विचारला. त्यावर श्री महाराजांनी काय उत्तर दिले हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.